नमस्कार, पुन्हा एकदा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता मकर संक्रांती जवळ आलेली आहे. तर आपण संक्रांतीच्या दिवशी वाण म्हणून काही भेटवस्तू देत असतो एकमेकींना. तर त्यासाठी आपण दुकानातून किंवा बाजारातून वगैरे काही वस्तू शोधत असतो. तर आम्ही सहजच DMartला गेलेलो होतो शॉपिंगसाठी. म्हणजे घरातल्या वस्तू काही आणायच्या होत्या, तर तिथे आम्ही गेलो. तर तिथे खूप छान अशा मला म्हणजे संक्रांतीला वाण देण्यासाठी काही गोष्टी दिसल्या, तर त्या देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. चला तर मग आम्ही केलेली शॉपिंग आणि संक्रांतीसाठी तुम्हाला वाण देण्यासाठी काही आयडिया आहेत, तर ते तुम्ही तुमच्या जवळच्या DMartला किंवा दुसऱ्या कुठल्या मॉलला जाऊन घेऊ शकतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, आम्ही DMartला म्हणजे शॉपमध्ये DMartमध्ये गेल्याबरोबरच बघा सगळ्या वस्तूंवर म्हणजे तेल, साखर किंवा बिस्किट वगैरे काही किराणाच्या काही वस्तू असतील तर प्रत्येक गोष्टीवर काही ना काही सूट होती, म्हणजे डिस्काउंट होता. तर आम्ही गेल्याबरोबर मुलं सोबत होती, म्हणजे त्यांना त्यांचं काही ना काही म्हणजे हे घ्या ते घ्या असं चालूच होतं. तर आम्ही आधी आमचं म्हणजे घरातलं काही वाण सामान आमचं होतं तर ते आम्हाला घ्यायचं होतं, ते आम्ही घेतलेलं आहे. आणि पुढे जाऊन आम्हाला खूप छान छान अशा संक्रांतीला वाण देण्यासाठी वस्तू भेटल्या, त्या अगदी रिजनेबल रेटमध्ये म्हणजे आपल्याला परवडतील अशाच होत्या. तर चला त्या देखील बघूया.
तर इथे बघा मैत्रिणींनो, संक्रांत स्पेशल असे हे छोटे छोटे डब्बे आहेत, ते 40 ते 50 रुपयांपर्यंत आहेत. अशा छोट्या डिश आहेत, वाट्या आहेत, ग्लास आहेत, भरपूर असे प्रकार इथे आहेत. त्यानंतर बघा अशा प्रकारचे हे डब्बे आहेत, हे देखील 60 ते 65पर्यंत आहेत. अशा प्रकारचे कुल्हड आहेत चहासाठी, काचेचे हे कप आहेत, ते पण 20 ते 22 रुपयांपर्यंत एक असं आहे. खूप छान आहेत, म्हणजे आपण दुसरं काही देण्यापेक्षा अशा वस्तू दिलेल्या छान. अशा प्रकारचे बाऊल आहेत, डिश आहेत. तर हे बघा छान छान असे हे त्यानंतर सर्विंग बाऊल आहेत. त्यानंतर तुम्ही नूडल्स वगैरे काही खायचं असेल त्यासाठी प्लेट आहेत. भरपूर प्रकार होते, म्हणजे बऱ्याच ठिकाणी आम्ही थोडं काही शूट करू शकलो नाही कारण मोबाईलची बॅटरी डाऊन झालेली होती त्यामुळे. अशा प्रकारचे हे ताट देखील आहेत, हे देखील 100 रुपयांपर्यंत आहेत. हे बघा 99 रुपयाला आहेत. एक ताट डिश आणि सॉरी एक ताट, वाटी आणि ग्लास आहे. अशा प्रकारचे छोटे बाऊल आहेत. हे बघा काचेचे हे बाऊल आहेत. हे काचेच्या बरण्या आहेत छोट्या छोट्या, 30 ते 32 रुपयाला ह्या आहेत. हे वर देखील त्यापेक्षा मोठे आहेत. हे बघा, हे मला सगळ्यात जास्त आवडले होत्या, आम्ही देखील हे घेतलेले आहेत. त्यानंतर हे दिवे लावण्यासाठी आहेत, काचेच्या एक प्रकारे वाट्या आहेत त्या. आणि हे बघा किती सुंदर असं काम केलेलं आहे, हे हाताने काम केलं आहे. आणि बाप्पाच्या श्रीकृष्णाच्या अशा छोट्या छोट्या सुंदर अशा मूर्त्या देखील इथे होत्या. आणि हे चम्मच बघा, माझ्या मुलांना फार आवडले होते. मुलं तर याला सोन्याचे चम्मच म्हणत होते. आणि त्यानंतर अशा प्रकारच्या ह्या बॉटल देखील होत्या, खूप सुंदर, म्हणजे मुलांना बड्डेला वगैरे जर तुम्हाला द्यायचे असतील या तर खूप छान. त्यानंतर चम्मच वगैरे ठेवायला पण होतं अशा प्रकारचे. आम्ही याला खलबत्ता म्हणतो, तुम्ही काय म्हणता ते कमेंटद्वारे नक्की कळवा. अशा प्रकारचे हे भरपूर असे आयटम होते. आणि हे बघा हे डबे देखील म्हणजे टपरवेअरचे ज्याप्रमाणे होते तसे, आणि हे स्टीलचे डबे देखील इथे होते. काही गोष्टी मी इथे दाखवू शकले नाही, पण तुमच्या जवळच्या dmartला तुम्ही नक्की भेट द्या. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.